संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय एक जून पासून तातडीने लागू. एकतीस मे दोन हजार पंचवीस शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात आगामी दोन ते तीन दिवसात पैसे यायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात लाडकी बहीण योजनेचा हप्ता येऊ शकतो, पण सरकारी पातळीवर या संदर्भात अधिकृत दुजोरा प्राप्त झालेला नाही. मंत्री अदिती तटकरे म्हणाल्या की या पडताळणी प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास दोन लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे बावीसशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. पुढील बातमी पहा. नाशिकमध्ये दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. प्रयागराज येथील कुंभमेळ्यानंतर आता दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर उद्या एक जूनला रविवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तब्बल तेरा आखाड्यांचे साधू महंत या बैठकीत सहभागी होणार आहेत. या दरम्यान साधू महंतांसाठी जिल्हा प्रशासनाकडून भोजनाचे नियोजन करण्यात आले असून त्यासाठी खास आमरस आणि पुरणपोळीचा बेत ठेवण्यात आला आहे. त्यानंतर पुढील बातमी बघा. सरकार ई पी एफ ओचं तीन पॉईंट शून्य हे नवीन व्हर्जन लॉन्च करणार आहे, जे जून महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. यानंतर तुमचा पी एफ क्लेम सोपा होईल. तुम्ही ए टी एम आणि यू पी आय द्वारे पैसे काढू शकता. त्यानंतर पुढील बातमी बघा. एन पी सी I ने यू पी I संदर्भात एक नवीन नियम लागू केला आहे. यू पी I payment करताना वापरकर्त्याला फक्त प्राप्तकर्त्याचं बँकिंग नाव दिसेल. क्यू आर कोड किंवा एडिट केलेलं नाव यापुढे दिसणार नाही. हा नियम तीस जून पर्यंत सर्व यू पी I ॲप्सला लागू होऊ शकतो. पुढील बातमी बघा. आर बी I नुसार जून दोन हजार पंचवीस मध्ये एकूण बारा बँक सुट्ट्या असतील, ज्यामध्ये रविवार, दुसरा आणि चौथा शनिवार यांचा समावेश आहे. याशिवाय बकरी ईद सारख्या सणालाही बँक बंद राहील. त्यामुळे रोख रक्कम किंवा बँकिंगचे नियोजन ग्राहकांना करावे लागणार आहे. त्यानंतर पुढील बातमी बघा. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत पुन्हा एकदा कोरोना रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. महाराष्ट्रात कोरोना विषाणू संसर्गाचे चौऱ्याऐंशी नवीन रुग्ण आढळले आहेत. महाराष्ट्र सरकारने सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्र राज्यात मुंबईत सत्तावीस, पुणे एकवीस, ठाणे बारा, कल्याण आठ, नवी मुंबई चार, कोल्हापूर एक, अहिल्यानगर एक आणि रायगड दोन ॲक्टिव्ह रुग्ण आहेत.